तुम्ही कुठले आहेत? आम्ही जळगावहून आहोत. ही नमस्ते L K Krishna one K hello नमस्ते. कुठून आहात एल के कृष्णा? बारा एम ए हो, बहुत बरेच सबस्क्राईब आहेत माझे बी. एक चॅनलवर सबस्क्राईब झाले होते भरपूर, पण काही कारणामुळे माझा एक चॅनल डिलीट झाला आहे. आता आम्ही हा एक नवीन चॅनल चालू केला आहे. मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा और लाईक पण करा. माझ्या चॅनलला शेअर पण करून द्या आपल्या मित्रांना. मी पहिले माझ्या परिवाराचा व्हिडिओ काढत होतो, काही माझे व्हिडिओ. नमस्ते, कमेंट करा आपण कुठून आहात. सैराज विलो, आपला चॅनल मोनोटाईज झाला आहे. आपण कुठून आहात कमेंट करून सांगा मला. आपण यूट्यूबवर काम करताय, आपला यूट्यूब चॅनल आहे. आज माझे सबस्क्राईब भरपूर कमी आहे. माझा एक चॅनल होता पहिला, सुनीता शेळके म्हणून. त्या चॅनलवर बरेच सबस्क्राईब होते माझेवाले. मला बऱ्याच लोकांनी मला सपोर्ट केला होता.
माझं छोटंसं घर आहे. हा एक रूम आहे. हा एक छोटासा रूम आहे माझा. हॅलो, कमेंट करा आपण कुठून आहात, माझा व्हिडिओ कुठून पाहत आहात आपण. हे छोटंसं मंदिर आहे माझ्या घरात. इकडे स्वयंपाक रूम आहे हा छोटासा. हॅलो, कमेंट करा. हे माझ्या मुलांना भेटले होते शाळेत, तीन आहेत ते. मोठा मुलगा भेटले होते. हे बघ, वरती पण आहेत तिकडे दोन. अजून माझा मुलगा भरपूर लहान आहे, तिसरीत जातो, तरी त्याला असे गिफ्ट भेटत राहतात, मेडल वगैरे कुठं कुठं.